स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगडे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आगामी काळामध्ये भाजपला खूप मोठे धक्के बसणार आहेत. कर्जत असेल, माथेरान असेल, त्यामुळे कर्जत मतदारसंघात जे भाजपला पोषक वातावरण असताना पण मात्र भाजपमध्ये जी गटबाजी निर्माण झालेली दिसून येते, जुना वाद नवा वाद असा संघर्ष सध्या जो भाजपच्या कर्जत राजकारणामध्ये अनेक वर्षापासून सुरू आहे. पूर्वी जुन्या गटामध्येच संघर्ष असायचा, आता मात्र जुन्या विरुद्ध नवा संघर्ष हे कर्जतच्या राजकारणाने पुन्हा एकदा वादळ निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. खरं तर कर्जत तालुक्यातले दोन नेते आगामी काळामध्ये भाजप सोडून जाण्याच्या तयारीत आहे, आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. त्यामुळे त्यांचं भाजपामध्ये मन जे आहे ते लागत नाहीये. ते मध्ये जवळचे कोण लाडांचे जवळचे आहेत का, ते भाजपचे ओरिजिनल आहेत का, हे मी आता सांगणार नाही. योग्य वेळेला तो जे दोन नेते नेमकी कोण आहेत, ते पक्ष का सोडतायत, हे योग्य वेळेला मी व्हिडिओ करून तुम्हाला संवाद साधून सांगेल. हे दोन नेते बाहेर पडण्याच्या स्थितीमध्ये त्यांना भाजपचं वातावरण काही पोषक आहे असं वाटत नाहीये, त्यामुळे त्यांची घुसमट होते, त्यामुळे ते भाजपामधून बाहेर पडण्याचा निर्णय घेत आहेत. आणि तशा संदर्भामध्ये आपल्या ती जे नेते आहेत दुसरी वाट शोधू शकतात किंवा ते भाजपामध्ये राहूनच काम न करण्याचा निर्णय दोघांपैकी एक नेता घेणार आहे, आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेले आहे. त्यामुळे कर्जतच्या भाजपामध्ये जोरदार उलथापालथ होण्याची शक्यता आहे. तसेच माथेरानमध्ये जे शिवसेनेतून जे म्हणजे ठाकरे गटातून जे त्यावेळेला भाजपमध्ये आलेले नगरसेवक हे सुद्धा पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत, विश्वसनीय सूत्राने. कारण जी आश्वासनं त्यांना भाजपने दिली होती, केंद्र सरकारचे माथेरानचे प्रश्न आहेत ते खूप मोठे प्रश्न घेऊन गेले होते, त्यावेळेला सत्ता नसताना सुद्धा त्यावेळेला ते भाजपामध्ये आले आणि एक तिथील माथेरानचे स्थानिक पातळीवर जे मतभेद होते ते मतभेद असल्यामुळे ते बाबा आता आम्ही भाजपामध्ये आलं, त्यामुळे भाजपचे जे नगरसेवक आले होते ते सुद्धा आता वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचे सूत्रांनी सांगितले. त्यामुळे भाजपचे जे काही नगरसेवक आहेत ते सुद्धा आता वेगळ्या पक्षामध्ये वाट शोधतायत, त्यांची जी घुसमट होते, कारण जी आश्वासन त्यांना दिली गेली होती केंद्र सरकार माथेरानचे प्रश्न जे आहेत ते केंद्र सरकारशी निगडीत असतील, ते कुठेतरी सोडवताना दिसून येत नाहीये. त्यामुळे ज्यांची पूर्णपणे फसवणूक झाली असं त्यांच्या मनाला वाटतंय, त्यामुळे त्यांची जी मनामध्ये जी खदखद आहे ती आता माथेरानचे माजी नगरसेवक हे बाहेर पडण्याचा निर्णय घेत आहेत. त्यामुळे ते सुद्धा वेगवेगळ्या पक्षांशी बोलताना दिसून येत आहे. त्यामुळे भाजपामध्ये भविष्यामध्ये खूप मोठे धक्के बसणार आहेत आणि त्यांची जी घुसपट आहे ती कुठेतरी बाहेर काढण्याचा प्रयत्न माथेरानमधले काही नगरसेवक करत आहेत. त्यामुळे भा माथेरानमध्ये मोठ्या प्रमाणात धक्का जे आहे भाजपला बसण्याची शक्यता आहे. कारण ज्या पद्धतीने ते आले होते भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला ताकद मिळेल, आमचा नेता असेल, आम्हाला लीड मिळेल आणि स्थानिक पातळीवर आम्हाला मजबूत होईल असं त्यांची जी स्वप्न होती ती मात्र काय त्यांची स्वप्न काही पूर्ण होताना दिसून येत नाही. त्यामुळे भाजपामध्ये कर्जत तालुक्यामध्ये दोन नेते बाहेर पडण्याचा विचार करतायत. परत माथेरानमध्ये काही नगरसेवक जे आहेत ते सुद्धा पुन्हा एकदा ठाकरे गटात आणि किंवा महेंद्र थोरवेंकडे जाण्याच्या तयारीत असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. त्यामुळे भाजपामध्ये जोरदार भूकंप येणार आहे. जसं आता पाऊस सुरू झालेला आहे तसेच भाजपामध्ये धक्का देण्याचा प्रयत्न आता भाजपचे नेतेच करताना दिसून येत. कारण मुळामध्ये भाजपामध्ये कर्जतच्या नेतृत्व सक्षम पाहिजे, एक भूमिका असते, एक लीड करणारा नेता असतो, तो सध्या काही भाजपामध्ये दिसताना दिसून येत नाही. त्यामुळे जुन्या नव्या वादामध्ये हे भाजप जे अडकलेले आहे, त्यामुळे भाजपला चांगली संधी कर्जतच्या राजकारणामध्ये असताना सुद्धा मात्र भाजपमध्ये ज्या पद्धतीने लीड व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने भाजपला चेहरा म्हणून अपेक्षित आहे तसं काय होताना कर्जतच्या राजकारणामुळे मुळीच दिसत आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ होते. त्यामुळे माथेरानचे काही नगरसेवक पुन्हा एकदा घर वापसी करण्याच्या तयारीत काही नगरसेवक आहेत, काही महेंद्र थोरवेंकडे जाण्याच्या तयारीत आहेत, काही नगरसेवक सुधाकर घारेंच्या जे भाजपचे ते तिकडे बोलणी करताना दिसून येत आहेत. त्यामुळे भाजप कर्जत तालुक्यामध्ये दोन भाजपचे नेते आणि माथेरानमध्ये काही नगरसेवक ह्या तीन पक्षामध्ये सध्या बोलणी सुरू आहे. त्यामुळे भाजपामध्ये जोरदार भूकंप येतोय हे मात्र नक्की. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजप कोण सोडून जाणार आहे योग्य मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.